नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर बऱ्याच दिवसांनी जवळजवळ नवीन वर्ष सुरू झालं, आता <laughs> 15 दिवस झाले, आज किती 15 दिवस होऊन गेले आणि मी अजूनही घरीच आहे. घरीच आहे म्हणजे काय केलं सांगतो तुम्हाला. हे बघा, जो मंडप वगैरे काढलेला ना, मंडप वगैरे काढून टाकला आणि आता सगळं मस्त मोकळं झालं आहे. शेण वगैरे सारवून सुचिताने आणि आईने शेण सारवलं आहे बघा. तर सगळी कामं झालेली आहेत, <laughs> पाईपलाईन करून झाली, मंडप काढून झाला आहे आणि आता राहिलं आहे म्हणजे हा मध्ये एक 2-3 दिवस मी ना उडपीला जाऊन आलो. एक म्हणजे प्रायव्हेट कार घेऊन गेलेलो, तर उडपीला 2-3 दिवस जाऊन काल परवाच्या दिवशी आलो मी आणि अजून काय बाहेर पडलो नाही आहे. तर आज काय करूया म्हटलं, आज एक ब्लॉग शूट करूया म्हटलं. आता मी काय करतोय घरी तुम्हाला पण दाखवूया म्हटलं. तर काल झाली मकर संक्रांत आणि आज मी निघायचा प्लॅन केलेला पण राहून गेलं. तर आत्ता मी काय करतोय दाखवतो. सुचिताचं रांगोळीचं काम सुरू आहे आणि मी जातोय. आमचे गांडूळ खत आहे ना ते प्रॉपर रेडी झाले. रेडी म्हणजे आम्ही गांडूळ खत ते काढून झाडांना पण घातलं आहे. आता राहिलं आहे ते म्हणजे ते गांडूळ आहेत, जे राहिलेले गांडूळ आहेत ना ते बाजूला काढून परत नवीन बेड लावायचं आहे, तर ते काम करायचं आहे. तर हे बघा दाखवतो, बाबांचं काम सुरू झालं आहे. बाबा ते ह्या काढू नको त्यांका. हे बघा, हा गांडूळ खताचा बेड हा दिसतोय, ह्याच्यात थोडंसं राहिलं आहे. हे बघा आता हे दिसतंय तुम्हाला, हे बघा एवढंच आहे, एक 5-6 इंच खत राहिलं आहे बाकी. हे 5-6 इंच जे खत राहिले ते काढून त्याच्यात भरपूर गांडूळ असणार, त्यासाठी हे बघा मी पालापाचोळा आणलाय. याच्यात पालापाचोळा, शेण हे ते असं लेअर लावले. तर हे सगळं खत आहे ना ते बाहेर काढून ते बागरा जेवढे गांडूळ भेटतील ते त्याच्यात टाकणार आणि परत नवीन बेड लावायचं आहे. तर चला पटापट सुरू करूया. बाबांनी हे काढायला सुरुवात केली. बाबा खायला काढला
वरच्यावर.
आणि हे काढताना ना त्याच्यात गांडूळ असतात. हे बघा, हां
हो, हे वरच्या ह्याच्यात नाही, ते खाली निघले सोडणार.
खूप खाली आहे. हो हो
हो, आणि याच्यात काय नाही तसा.
नाही ना, हे काय, हे काय, हे बघा असं, हे बघा, हे बघा गांडूळ
नाही तो तरी असा तो काढू होय. तो ती
तुम्हाला प्रॉपर भरपूर दाखवतो.
खूप टाकलं. अरे
हे बघा, हे अरे देवा का, हे बघा कसा काढू, एका बाजून काढतो
एक बाजू खाली कर, एक बाजू, आणि मग त्याच्यात हे बघ खोरा घालून उकलू व्हाया.
ऐका तरी.
खोरा जमिनीक लागतला म्हणे, त्याका लागायचा नाही आणि उकलू व्हाया, नाही तर सोडान तुका गावाचा नाही तसा.
हे बघा अशी तोंड ओढून काढूया, तोंडात ना भरपूर गांडूळ हे बघ प्रत्येक नाही डायरेक्ट त्याच्यात टाकूया.
हा ते बघ, तेच सांगतो त्याका सुचली नाचा लावण्याविषयी आधी सुचलेच का त्याका येऊ जाता सुचता त्या जलद काम करता.
हे बघा बाहेर बघा पडतं.
तर ना सुरुवातीला आम्ही ना 1 किलो फक्त गांडूळ आणलेले आणि त्या 1 किलोचे आता किती झाले काय विचारू नका. हे बघा एक, आणि सगळ्यात खाली ना आम्ही याचा आपले नारळाची सोडणं असतात ना त्याचा थर लावलेला. एक सोडण काढलं हे बघा की त्याच्यात कितीतरी कितीतरी काढू भेटतात. हे बघा हे बघा हे बघा, दिसले?
ते सोड पडटली तांकां
हे बघा दिसले दिसले?
खाली पडटली.
हे बघा, हे अजून आम्ही हे बघा पूर्ण राहिलाय, अजून काहीच काढलं नाही. थोडासा कोपरा काढलाय, त्याच्यात एवढे गांडूळ भेटलेत, एवढेशी, एवढे म्हणजे भरपूर आहेत. <laughs> त्याच्यातले बाबांनी परत ते ह्याच्यात टाकतायत, हे बघा ह्याच्यात टाकतायत. हे पण टाका बाबा धरा. म्हणजे हे आपल्याला पुरणार नाही, आम्हाला अजून एक बनवावं लागेल असं, कारण याच्यात काय खरं नाही. तर चला पटापट सगळं आधी काढून घेतो ते सगळे गांडूळ, आणि हे खत पण बाहेर काढतो. आणि नंतर हे बघा किती आहेत बघा, हे बघा आत्ता बाबांनी टाकले, दाखवतो तुम्हाला. हे बघा हे सगळे आता टाकलेले गांडूळ आहेत. एवढूसा तुकडा काढला म्हणजे पूर्ण हे सगळं जर काढलं तर किती गांडूळ भेटतील विचार करा. एवढ्याशा ह्याच्यात किती भेटले बघा,
हो किती मोठे झाले
मोठे झाले. म्हणजे आम्ही ना 1 किलो फक्त गांडूळ आणलेले, एवढूशे एवढूशे ह्याच्यात टाकायला, आणि आता त्याचं किती झाले विचारू नका.
हे. माझ्या मते थोडे त्याच्यात सोडूया शान मारून खड्ड्यात.
ह्याच्यात ह्या काय तर बघा
हे पर्याय तोच हा आमका, खड्ड्यात पर्याय तो शान मारू.
काय तर ना एवढूशा तुकड्यात एवढूसा तुकडा काढला आणि त्याच्यात एवढे काढू म्हणजे ज्यांका माहिती नसत ना, त्यांना माहीत नसेल त्यांना गांडूळ गांडूळ म्हणतात. तर एवढूशा तुकड्यात <laughs> एवढे बरे गांडूळ भेटले. तर आता मी काय करतो माहिती आहे की चाळण असते बघा, ती घेऊन येतो, म्हणजे रेती चाळायची आणि त्याच्यात टाकतो. म्हणजे एक एक कुठे काढत बसणार, किती असणार काय माहिती, आता बघूया. चला पहिले आधी चाळण घेऊन येतो. आणि ते सुचिताने मस्तपैकी रांगोळी घातली, दाखवतो तुम्हाला. हे बघा, भारी भारी हळदी कुंकू.
रे बघा, जाळी जाळी घेऊन आलोय आणि वाळू चाळायची. याच्यात आता टाकून आपण ते सगळे गांडूळ काढूया पटापट. पहिल्या आधी जेवण करून घेतो, मग आपण त्या कामाला लागू. तर आज आमच्याकडे जेवणाला काही स्पेशल काही नाही आहे, मासे वगैरे नाही आहेत. ऑमलेट, वाटाण्याची आमटी, उसळ आणि मेथीची भाजी, मेथी बटाट्याची भाजी, असं काहीसं जेवण आहे. हा, वार बीर काय नाही आमका. <laughs> चला, मटरची आमटी काय गो? फ्लॉवर मटरची कोणची कुर्मा आहे.
दे.
पटकन जेवण संपवतो आणि मग जाऊया आपण तिकडे. चला जाऊया, जेवण करून झाला. बघा आतमध्ये जे राहिलेलं जे गांडूळ वगैरे आहेत ना, ते बघा त्याच्यासाठी असं काहीतरी केलं आहे. ह्याच्यात आता पालापाचोळा सगळं काय काय जे काय म्हणतात ते नारळाची जी सोडणं आहेत ना, त्याच्यात गांडूळ आहेत, ते सगळं ह्याच्यात टाकणार सगळं एक 10 दिवसासाठी. कारण ते तो बेड लावून त्याच्यावर पाणी मारायचं आहे. पाणी मारून झालं 10 दिवस, 10-12 दिवस की मग हे सगळं परत त्याच्यात टाकणार. तर चला पटापट. हे बघा असं बनवलं आहे प्लॅस्टिक करून एक चौकोनी बॉक्स तयार केला आहे, ह्याच्यात टाकतो आता.
ये.
भरपूर खाऊक आता खाऊक भरपूर झाला, टाकते थोडं.
एकदम टाकू नको. थोडा ह्याच्यात
थांबा, घेतोय आधी, ह्यात आधी थोडं मरतलो त्याचं काय आता.
काय इलाज नाही. तुमका ह्या कोपऱ्यांका घालूचो हा मध्ये गो खत ह्या हडेच्या ह्या तुकड्या हडेच्या पुरा पेला पिपळाकडे
सगळ्यांका नाही पुरत.
खंयच्या पिपळाकडे काय ना सत फक्त रवले त्या लाईनीची, बाकी सगळ्यांक घातलेला टोटल काही नाही. ह्या बाजूचे सगळे होत हडेचे.
काढू बघा किती हा. हा बघा चाळल्यानंतर एवढा काढू आहे गांडूळ, गांडूळ एवढे आहेत आतमध्ये. गांडूळ बघा
हो बघलं माहित आहे.
इतको हा बघ.
आता काय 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 घातलेलं पहिला?
शान आणि घ्या होय तो गबाळ
हा.
हो,
गबाळ गबाळ भरपूर, शान जरासा
थोडा वेळा.
पुरे ना बाबा.
होय, खूप झालं. चल चल, हे टाकूया.
माडक्या मोठा
नाही हे बघ साठायचो परत परत करूचा ना.
असं
माडाक घालतो का?
काढलो आम्ही, शेवटचं रवलो तो
नाही तर माडाक घालतो का?
माडा कोपळीन काढूया.
कसा किलो अरे?
हे
काय माहिती.
आला आला पप्पा.
अरे अरे पॅन्ट पॅन्ट वर कर, पॅन्ट वर कर, पॅन्ट वर वरती कर.
त्याला चटणी पडाक जाता हा तसा हो जातलो.
अरे मी सुसू केली आहे ना.
सुसू केली तर आता वरती कर.
हा, अरे तुम्ही ना, मी बनवून आलो.
भिजली तर काढ ना ती.
पप्पा, हे खूप कसं करले.
दाखवतो तुला, ये
काय करलं?
ही लागता पायात बघ.
वही वही.
काढ.
हा पण
पाय ठेवा, पाय ठेवा त्याच्या इथं.
नको,
ठेवायचं ना पप्पा, तुझं
या बाबा
हलवू नको.
नितीन काका हे काठी देतो.
घेऊन ये. बघितले हे बघ, हे बघ धर मॅगी.
काय? हा, मॅगी नाही ती. साप तो साप.
हे बघ किती आहेत बघितले.
दाखव.
हा हे बघ,
हा, अरे
थांब तुला दाखवतो. इथेच थांब, जाऊ नको.
ती माझ्या ठिकाण नको, थांब, पाय नको घालू त्याच्यात.
हे बघ, हे बघ इथे दाखवतो. ये तरी बघ तरी, हे बघ बघितले
हा, नो नको.
बघितले. नो नो बघितला
नाही, नको, नाही बघायचं आहे मला.
का? नाही बघायचंय.
मी ह्याच्या आईच्या बरोबर गेला. पप्पा पप्पा.
आई बोलवते जाती बघ काय म्हणते बघ.
बाबा, हे कोणाचे पाय?
ते आहान ते घालू नको, पाय नको घालू. शी शी
ए I I मस्ती नको आय, आता परत परत मग ओरडणार मी.
पडाक जाताला भू जातो.
तर मित्रांनो आता हे बघा पूर्ण खाली केलाय, दिसतोय काहीच ठेवलं नाही. आणि जी खाली जी सोडणं होती ना ती इथे टाकली आहेत सगळी. आणि याच्यात भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात आपल्याला काडू भेटलेत, काडू म्हणजे गांडूळ भेटलेत. आणि हे बघा किती आहेत बघा, चाळल्यानंतर ना आता चाळण मारली किती दिसत आहेत बघा, दिसले भरपूर आहेत ते. हे सगळे मी ना त्या ह्याच्यात टाकलेत. आता हे पूर्ण भरून घेणार आहे, हे सगळं भरून घेणार आहे. म्हणजे पालापाचोळा, शेण आणलेलं आहे मी, शेण मस्तपैकी पाणी मारून थंड केलं आहे आणि ते शेण पालापाचोळा असं स्टेप बाय स्टेप थर लावून ठेवणार. आणि 10 दिवस याच्यावर 10 ते 12 दिवस पाणी मारावं लागतं. पाणी मारून ते म्हणजे कुजलं पाहिजे ते, आणि त्याच्यानंतर गांडूळ सोडायचे असतात. तर हे जे आता गांडूळ याच्यात टाकलेत ना ते 10-12 दिवस आता याच्यात असणार आहे. याच्यावर थोडंसं शेण टाकून पाणी मारणार आहे, म्हणजे थंड राहायला पाहिजे, ते जिवंत राहायला पाहिजे. चला आता हे शेवटचं आहे, थोडंसं राहिलं आहे, ते चाळून त्याच्यात टाकतो. आणि आपल्याला खत किती भेटले दाखवतो तुम्हाला.
काय करू काय एका ठीक होतो काय
तर हा ना हा आम्ही आमच्या तिकडे ना एक असं म्हणजे खड्डा खणलेला आहे आणि त्याच्यात सगळं म्हणजे बागातलं जो पालापाचोळा सगळं काय काय टाकत असतो आपण त्याच्यात सोडतो थोडा, कारण इथे आपल्याला भरपूर झालेलं आहे भरपूर. आणि हा एवढा आपल्याला ह्या याच्यासाठी भरपूर होणार, कारण आम्ही सुरुवातीला आणलेला 1 किलो आणि आता हा जवळजवळ किती आहे, खूप आहे. तर हा एवढूसा आहे ना गांडूळ आम्ही तिकडे तिथे नेऊन टाक.
सोनू सोनू उडवू नको रे.
आणि आपल्याला ना हे बघा शेवटचे जे 6 इंच जेवढं राहिलेलं ना म्हणजे याच्यात आतमध्ये याच्यात एवढं खत भेटलं आहे आपल्याला हे बघा. आणि मस्त चहा पावडरसारखा दिसतंय, एकदम खळखळीत आहे. आता हे जे आहे ना वरचं ह्या पूर्ण थर भरलेला होता इथपर्यंत वरपर्यंत, तर ते खत काढून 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 आम्ही तिकडे सगळ्या झाडांना घातला. आता हे थोडं इकडची झाडं राहिली त्यांना घालून संपवणार. आणि आता हा पूर्ण फुल पॅक करणार पूर्ण मस्तपैकी.
आला गो ना चांगलं नाही असलं तर हरत होती.
आई खंय गेलं?
येचूक नको,
हळदी कुंकू.
आई हळदी कुंकाक जाऊन येली. हा
येचूक नको एका
बघूया काय केलंय. हा, ह्याच्यात असत ना.
ह्याच्यात भरपूर होत आई, भरपूर.
भरपूर.
संध्याकाळी टाकूया शेणाने.
थोडासा ना आताच टाकतले थोडासे.
नाही, ह्याच्यात हे भरी आम्ही संध्याकाळी भरी.
हो संध्याकाळी तुम्ही येतालात कधी?
आता येतो 6:30 वाजता.
नको,
म्हणजे आता कोण घडे गो इकत झाडू केलं तर 1000 रुपये.
खूप होत हो, खूप होत.
होय, मी आहे केला आमचा. हो,
हे इथे कशाला आली?
तो येता
मी हे काम करते.
आई खूप मस्ती करता, येऊन येऊन काय नाही काय आमका त्रास दिता.
इल्लो असा नाही रे. आंघोळ केली तू? आंघोळ केली?
आणि हे चेतू आहे.
हो. हो, काय आहे?
चेतू.
काय
त्या खड्ड्यात नेऊन टाकतो हे गांडूळ. हे बघा, हे सगळी ह्याची काय म्हणतात ती म्हणजे पालापाचोळाच आहे सगळा हा टाकलेला, आणि कुजला आहे बऱ्यापैकी. बाबांनी स्प्रिंकलर लावलेत संपूर्ण, त्यामुळे बऱ्यापैकी रोज पाणी बसतं याच्यावर. याच्यावर थोडंसं शेण मारणार, शेणाचा थोडासा हलका थर मारतो आणि हे सोडून टाकतो. बघूया काय होईल ते होईल.
त्याच्या त्याला सोडणार.
खंयसं सोडणार थंय पुढे वता आहे तिचं जातले खाली ते,
अरे हो खूप हो हे का
असं नाही हलवू नको, मरतले ते.
नाही नाही सगळे खाली जाते.
तर आता आम्ही ना ते म्हणजे पूर्ण ते हे भरून टाकतो, काय म्हणतात ते गांडूळ खताचं बेड लावून घेतो. हा बघा, हे सगळं म्हणजे काय म्हणतात ते नारळाची झाडाची झावळं असतात ना, म्हणजे आम्ही चुडता म्हणतो, ती चुडता हिर वगैरे काढून जे राहिलेलं असतं ना तो हे सगळं, तर हे आता त्याच्यात सगळं टाकतो, भरून घेतो मस्तपैकी, आणि नंतर 10 दिवस पाणी मारणार.
नको
तर चला पटापट हे काम करूया. आयडिया गेली आयडिया. तर आपण हा बघा आता पालापाचोळा आणि ते गबळ म्हणजे याचं झावळांचा जो वेस्टेज होतं ना ते टाकलं आहे. साईडने थोडीशी मुंग्यांची पावडर टाकली आहे. आता याच्यावर शेण टाकतो संपूर्ण. चला
काल ह्या माडार इल्लो असं असं सुरुवात केल्या गंधाराक बोलयले हडेसून येतो गंधार मुळाक जावन असं थाप मारलं, हे थाप मारले ना इकडं, थाप मारल्यावर हालचाल केल्या, हड हड केल्यावर हडे उडी मारल्या आणि तडे जाऊ गेले.
मग तो ह्याच माडाची खातो आणि खायचे खायचो नाही. आमच्या असा पण ज्या माडाचे त्याका नारळ आवडत ना त्याच माडाचे खातो आणि खायचे खायचो नाही.
त्याच माडार येऊन खातो असा चव चव बघ मरे.
एकच एकच प्रकारचं नारळ
खेकडू आपलो महाराष्ट्राचो राष्ट्रीय प्राणी तो,
हो
ताका मारलात बिरला आणि समाजला केस जातली तुमच्या.
मग तो केस म्हणजे बघू नको कुठ्याकच
जातो ती बघ.
तू आई बरोबर जात नाही रे,
जातो
फिरायला जातो.
दाखव.
आधी एक व्हिडिओ कर. हा हा आणि एक टाकू
59 59. शी शी आहे, शी शी.
म्हणजे 47 दाखवलं.
हो हो
तर त्याच्यात प्रॉपर पुरे हो.
हा पुरे को.
तर काल आम्ही ना म्हणजे हा बेड हा बघा टोटली पूर्ण भरून घेतला आहे. म्हणजे जवळजवळ 4 लेअर झालेत, म्हणजे पालापाचोळा वरती थोडंसं शेण, पालापाचोळा शेण, असे 4 लेअर झालेत. पाणी वगैरे मारून मस्तपैकी अजूनही हा खाली बसणार आहे. म्हणजे आत्ता हे बघा दिसतोय ना, अजून एक 5-6 दिवसांनी हा खाली जाणार, मग अजून एक लेअर लावू शकतो. तर आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी सध्या घरीच आहे, भाडत नाही आहे, त्यामुळे काय <laughs> व्लॉग पण येत नाही आहेत माझे, तर समजून घ्या थोडं. तर हा आपला सहज म्हटलं बघूया काहीतरी दाखवूया तुम्हाला काय चाललं आहे घरी. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, लव्ह you.